ओबीसी की बात करेगा, ओबीसी की बात करेगा, एकच पर्व आगे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी सर्व बरं वाईट जर झालं तर हा महाराष्ट्रातला ओबीसी जाळपोळ करील, काय पण करील, महाराष्ट्र बंद करण्याची आमची ताकद आहे. हे आज आपल्या माध्यमातून सर्वांना आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
हाके साहेबांच्या जीवाला बरं वाईट झालं आणि या शासनानं जर त्यांची दखल घेतली नाही लवकरात लवकर, तर महाराष्ट्र बंद करू आम्ही, महाराष्ट्र जाळपोळ करू. ही मी जाहीर मॅडम समोर सांगतोय.
मॅडम, आमची मागणी आपण शासन दरबारी मांडावी, हे आपल्याला आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे. आज आमच्या लेकरायचं भवितव्य,
आमच्या राजकीय ओबीसी समाजाचं
भवितव्य धोक्यामध्ये आहे. आज हाके साहेब आमच्यासाठी आज नऊ दिवस झाले तिथं. अंबेजोगाई येथे समस्त ओबीसी बांधवांच्या वतीनं आणि ओबीसी प्रवर्गाच्या वतीनं प्राध्यापक हाके सर यांच्या समर्थनार्थ ओबीसी समाजाच्या स- सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी आणि ज्या काही ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण दिले येत आहे आणि खोटे कुणबी प्रमाणपत्र वाटून शासन जे ओबीसीची फसवणूक करत आहे, या सर्व मागण्या घेऊन आंबेजोगाईचा समस्त ओबीसी समाज आज रस्त्यावर उतरला होता. रस्ता रोको बंद आव्हान आम्ही सर्व समस्त ओबीसीच्या वतीनं आंबेजोगाई इथे केलं होतं. आंबेजोगाई हे सांस्कृतिक शहर आहे. इथे रास्ता रोको वगैरे हे ते ह्या सर्व गोष्टींना दुजारा दिला जातो, परंतु शासनाच्या चुकीमुळं शासनानं हाके सरांना कुठलीही चौकशी केली नाही. आज नऊ दिवस झाला हाके सर आमच्या समस्त ओबीसी साठी बसलेले आहेत उपोषणाला, निर्जल उप उपोषण करत आहेत, पाणी सुद्धा पित नाहीयेत, पण शासन त्यांच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून आम्ही समस्त ओबीसी त्यांच्या समर्थनार्थ अंबेजोगाईमध्ये रास्ता रोको बंद हे केलेलं आहे. माझी समस्त ओबीसी बांधव अंबेजोगाईच्या वतीनं शासनाला विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर हाके सरांपाशी जावं, ओबीसीच्या मागण्यांचं काय जे असेल त्याचा निर्णय आणि निकाल लावावा आणि ओबीसीला आश्वस्त करावं की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण दिले जाणार नाही. हे आमची शासन दरबारी लेखी आश्वासन द्यावं, ही आमच्या शासन दरबारी आमची विनंती आहे. नाही तर आम्ही हाके सरांच्या जीवाला जर बरं वाईट झालं आणि महाराष्ट्र कसा चालतो, महाराष्ट्र कसा बंद पडतो, हे सगळं आम्ही शासनाला दाखवून देऊ, एवढंच बोलतो. जय ओबीसी. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. हाके सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.